नमस्कार, धन्यकुमार एज्युकेशन या चॅनेलमध्ये मी Dhanyakumar Taralkar आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. शिक्षण सप्ताहातील तिसरा दिवस आपण क्रीडा दिन म्हणून साजरा करणार आहोत. खेळांना शालेय अभ्यासक्रमामध्ये व क्रीडायुक्त अध्ययनामध्ये महत्त्व देण्यात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये महत्त्व देण्यात आले आहे. यातून एकच आपल्या लक्षात येते की विद्यार्थ्यांना आनंदयुक्त अध्ययन घडून आले पाहिजे. या दिनाचे नियोजन आपणास शालेय स्तरावर करणे गरजेचे आहे. NEP 2020नुसार स्वदेशी खेळांना महत्त्व दिले आहे. त्यामुळे या खेळांचेही महत्त्व वाढले असून त्यामुळेच स्वदेशी खेळांची संधी या निमित्ताने विद्यार्थ्यांना आपण निर्माण करून त्याचे नियोजन व अंमलबजावणी आज आपण या दिवशी करणार आहोत. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक, समाज यांचा सहभागी महत्त्वपूर्ण व लक्षवेधी ठरणार आहे. शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या खेळांमध्ये सहभागी करून त्यांना आनंद लुटता येईल हे पाहावयाचे आहे. विद्यार्थ्यांचे वयोगट लक्षात घेता त्या त्या खेळांचे नियोजन करावे. यामुळे विद्यार्थ्यांचे त्यांच्या जीवनातील खेळांचे महत्त्व व आपले शरीर यांचे महत्त्व अधोरेखित होईल. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळ व तंदुरुस्ती याबद्दल जागरूकता निर्माण करणे या खेळातून होणे गरजेचे आहे. समकालीन खेळाबरोबर देशी खेळांनाही प्रोत्साहन मिळवून युवा वर्गाचे सांघिक भावना, शिस्तीची भावना निर्माण होऊन राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागून दैनंदिन जीवनात खेळाला प्राधान्य द्यावे. खेळाने सांघिक भावना वाढीस लागून निरोगी शरीर हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनेल. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळांचे प्रोत्साहन देणे तसेच आपल्या गरजा, परिस्थिती, शालेय परिस्थिती, खेळांचे साहित्य, मैदान, उपलब्ध मनुष्यबळ यानुसार 75 खेळांची यादी दिली आहे. त्यातून वयोगटानुसार खेळ निवडून आपणास घ्यावयाचे आहेत. या खेळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नैतिकता, संघभावना, खेळाडूवृत्ती, राष्ट्रीय एकोप्याची भावना निर्माण होईल. विद्यार्थ्यांना सामाजिक, मानसिक व भावनिकदृष्ट्या प्रबळ बनवणे हाच याचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य रुजवणूक करणे या प्रकारची संधीही आपणाला या उद्दिष्टांमुळे देता येईल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांमध्ये ही उद्दिष्ट आहेत, ती या माध्यमातून आपणास रुजवता येतील. क्रीडा साहित्य, मैदान आखणी, विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन आपणास कोणते खेळ घेता येतील याचे नियोजन आपणास करावे लागेल. विद्यार्थ्यांना वर्गाबाहेरचे भावविश्व दाखवताना त्यांचे काटेकोरपणे नियोजन असणे आपल्याकडे गरजेचे आहे.
स्तरनिहाय खेळांचे नियोजन करूयात. यामध्ये पहिली ते पाचवीसाठी लंगडी, सापशिडी, भोवरा, आंधळी कोशिंबीर, फुगडी, सुईदोरा, चमचा लिंबू यासारखे खेळ घेता येतील. यांचा एकच उद्देश, विद्यार्थ्यांना त्यातून आनंद घेता येईल. सहावी ते बारावीसाठी आपणाला धावणे, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, लेझीम, खो खो, कबड्डी, बुद्धिबळ यासारखे खेळ आपणास घ्यावयाचे आहे. आवश्यकतेनुसार साहित्याचे नियोजन करावे लागेल. स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा विचार करून सहज सोपे खेळ घेता येतील. सहभाग वाढावा यासाठी स्थानिक खेळही आपणास घेता येतील. त्यामुळे स्पर्धा घेऊन आपण त्यांचा सन्मान करू शकतो. समाजातील समाजघटकांना सहभागी करून घेता येईल. त्यात शाळेतील सर्व समित्या, काही मार्गदर्शक आणि खेळाडू, शाळेस मदत करणाऱ्यांचा सहभाग व सन्मान या निमित्ताने आपण करू शकतो. खेळातून सर्व विद्यार्थ्यांना सहभागी करून घेता येईल, तर समाज घटकांनाही सहभागी करून घ्यावे. शाळेतील दिव्यांग विद्यार्थी सहभागी आपण करूनच घ्याल, यात तीळमात्र शंका नाही. 24 जुलै 2024 या निमित्ताने हा क्रीडा दिन आपण साजरा करून विद्यार्थ्यांमध्ये खेळाची संधी आपण निर्माण करूया व शासनास जो उद्देश आहे तो आपण तळागाळापर्यंत पोचवण्याची हीच अपेक्षा. यातून विद्यार्थ्यांच्या जीवनात सर्व मूल्य खेळातून रुजविता येतील व त्यांना त्याचे महत्त्व जीवनात समजेल व तो शाळेबाहेरील जीवनातील आपले काम प्रभावाने पार पाडेल व उभा राहील, हीच अपेक्षा. धन्यवाद.